नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, तज्ज्ञांचे काय मते, कापसे भाव केव्हा वाढणार, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सध्याचे बाजारभाव आणि हमीभावाची तफावत. सध्या खाजगी बाजारपेठेत कापसाला साधारणपणे 7300 ते 7500 रुपयेपर्यंत क्विंटलला भाव मिळत असल्याचा दिसतोय. पण जर आपण शासनाच्या हमीभाव म्हणजे MSP विचार केला तर मध्यम धाग्यासाठी हा दर 7700 रुपये ते आणि लांब धाग्यासाठी 8000 रुपये इतका, म्हणजेच उघडपणे शेतकऱ्यांना खाजगी बाजारात हमीभावापेक्षा कमी पैसे मिळत आहे. तर भाव का वाढत नाही आहे, आंतरराष्ट्रीय कारणे काय, आपण ते आता बघूया. तुमच्या मनात हा प्रश्न नक्की येतो की भाव स्थिर का आहेत? यामागे एक मोठे आंतरराष्ट्रीय कारण आहे, म्हणजेच भारताच्या शेजारील आणि कापूस उत्पादनात अल्प आपल्याही स्पर्धा करणारे जे जे देश आहेत ते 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 सध्या कापसे दर खूपच कमी आहे. यामुळे भारताचा कापूस महाग पडत असल्याने आपली निर्यात एक्सपोर्ट पूर्णपणे थांबले आहे. कोणता व्यापारी जास्त दराने खरेदी करू हमी दराने विदेशात विकेल, त्यामुळे सर्व कापूस देशातच वापरावा लागतो आणि परिणामी भाव एक जागेवर अडकले आहे. 31 डिसेंबर आणि इम्पोर्ट ड्युटीचा खेळ काय तर आपण बघूया. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय. सरकारने 31 डिसेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क म्हणजे इम्पोर्ट ड्युटी काढून टाकले आहेत. पूर्वी जे 11% शुल्क होते ते आता शून्य आहे. याचा फटका असा बसतोय की परदेशातील स्वस्त कापूस कोणताही टॅक्स न देता भारतात येतोय. यामुळे भारतीय कापसाला मागणी असूनही दर वाढू शकत नाही. उद्योजक सरकारकडे मागणी करत आहे की हे शुल्क कायमस्वरूपी काढून टाकावे, जेणेकरून त्यांना स्वस्त कापूस मिळेल. पण जर 31 डिसेंबरनंतर सरकारने पुन्हा 11% शुल्क लावले तर भारतीय शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ शकतात. CCI ठरते तारणहार, पण सरकार उदासीन. सध्या पडत्या काळात CCIने शेतकऱ्यांना मोठा आधार दिला आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आकडेवारीनुसार आतापर्यंत बाजारात आलेल्या 120 लाख गाठींपैकी जवळपास 50 लाख गाठींची खरेदी CCIने केली आहे. मात्र इथेही महाराष्ट्रातील सरकारने अपयश दिसून येते. आपल्यापेक्षा लहान असलेल्या तेलंगणा राज्यात 20 ते 25 लाख गाठींची खरेदी झाली आहे, तर महाराष्ट्रात मात्र आकडा केवळ 10 ते 20 लाख गाठींवर अडकला आहे. राज्य सरकारने या प्रतिक्रियेला वेग देण्याचा नितांत गरज आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे मित्रांनो. सध्याची परिस्थिती पाहता जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात भावात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे तज्ज्ञांनी पुढील प्रमाणे सल्ला दिला आहे. CCIला प्राधान्य द्या. खाजगी व्यापाऱ्यांपेक्षा CCIला कापूस विकणे सध्या फायदेशीर ठरू शकते. नोंदणी करा. ज्यांनी पीक पेरा भरला नसेल त्यासाठीही शासनाने सुविधा उपलब्ध केली आहे, त्याचा लाभ घ्या. वाट पाहण्यात जोखीम. 31 डिसेंबरनंतर सरकारचा काय निर्णय घेते यावर लक्ष ठेवा, पण सध्या जरी भाव वाढीचे कोणतेही ठोस गणित दिसत नाही आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 75 क्विंटलची. किमान दर भेटले 7300, कमाल दर भेटले 7600, सर्वात दर भेटले 7450.
त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7500, कमाल दर भेटले 7500, सर्व दर भेटले 7500. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्व दर भेटले 7705 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 2361 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्व दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 608 क्विंटलची, किमान दर भेटले 7730 रुपये, कमाल दर भेटले 8020 रुपये, सर्व दर भेटले 7821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे एक 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 86 क्विंटलची, किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्व दर भेटले 8010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्व दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1514 क्विंटलची, किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7610, सर्व दर भेटले 7580. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.